बनवणार आहोत शिमला मिर्च. बघा, शिमला मिर्च चांगल्या प्रकारे स्वच्छ धुवून आईने पाण्यामध्ये ठेवली आहे आणि आई आता बनवत आहे शिमला मिर्च.
तेल टाकून घेतलंय. आता हे तेल कडलंय बघा, कडले बघा. जिरे मोहरी टाकून घ्यायची. चांगली जिरे कडली की मिरची टाकून घ्यायची, हिरवी मिरची. चव उतरते हिरव्या मिरचीची म्हणून टाकायची. ही कढीपत्ता.
आता बारीक कापलेला
बारीक कापलेले टमाटे टाकून घ्यायचे.
बारीक गॅस केला आहे, जेणेकरून टोमॅटोचं पाणी जळू नये.
बारीक बारीक गॅसवर करून टमाट्याचं पाणी जळाले की चांगलं लागत नाही भाजी. एकदम बारीक गॅसवर खायचं. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. ही कोथिंबीर, अद्रक, लसणाची पेस्ट आहे. टाका जसं लागेल तसं. बघा किती कलर छान आला. असं वाटायला की जेवायलाच बसावं आता. काळा तिखट टाकून घेतले.
एक चमचा.
करणं महत्व नाही, स्वयंपाकाला चव येणं सगळं महत्वाचं. स्वयंपाक काय कोण बी करू शकतो, त्याला चव सगळं यायला पाहिजे. काही मिरची आपण टाकून घेतला होता.
आता थोडा वेळ बारीक गॅसवर शिजू द्यायचं. आता थोडं शेंगदाण्याचं कूट मिक्स करायचं, 1-2 चमचे.
टाकून घ्यायचं. असं की मॅगी मसाला टाकले की पूर्ण अन्न संपत आहे, ज्या खायचं नाही तरी सगळं ती खाते. थोडं मॅगी मसाला टाकून घ्यायचं चवीनुसार, जास्त टाकायचं नाही, थोडा टाकायचा. घरकुल मसाला पण घालू शकता तुम्ही, मॅगी मसाला, घरकुल मसाला घालू शकता. एकदम बारीक गॅसवर शिजू द्यायचं तेल सुटजीतर आपली शिमला मिरची.